तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो church मध्ये. तर तुमका दाखवते चर्च मी प्रार्थना कशी असते ती. तर चला व्हिडिओ एंड तक बघा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करू विसरू नका, कशाक आपल्या सगळ्यात पहिले व्हिडिओ तुमच्याकडे पोचावे. तर लवकरच आपल्या 200 करूच्या, तर सबस्क्राईब फोडून टाका यार शाप. तर चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. Let's go. आता चाललो church मध्ये. तर हे बघा आता तयार बियार होऊन. तर आता चाललो church मध्ये, तुमका दाखवतोय बघा तुम्ही आता जरा व्ह्यू. तर चला आता माझ्याबरोबर जॉय येत आहे, तर तो ते पुढे थांबला आहे. तर चला त्याला पण घेऊया आपण. जॉय आता नाही येत आहे, काय माहीत कशाला. मित्रांनो आता पोचलो church मध्ये, तुमका दाखवतोय आता व्ह्यू कसलो बाहेर वाटतं बघा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्ह्यू बघून. आता दाखवतोय. आता church मधून इलो, तर हे बघू शकता रॅक्सन आणि क्रिस्टन. तर तुमका व्लॉग कसा आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.